दिसे सुंदर,
मथुरे नगर दिसे सुंदर,
मथुरे नगर दिसे सुंदर,
मथुरे नगर दिसे सुंदर.
तेथे राजा उग्रसेना राज्य हा करणार,
ते राजा उग्रसेना राज्य हा करणार,
तेथे राजा उग्रसेना राज्य हा करणार.
ते राजा उग्रसेना राज्य हा करणार.
राज्य चाले आनंदात, राज्य चाले आनंदात,
राजबा चाले आनंदात, राजबा चाले आनंदात,
राज्य चाले आनंदात, राज्य चाले आनंदात.
राजबा चाले आनंदात, राजबा चाले आनंदात.
त्यांचे काय 1800 सैन्य, त्यांचे काय 1800 सैन्य,
त्याचे काय 1100 सैन्य, त्याचे काय 1100 सैन्य,
त्यांचे काय 1800 सैन्य, त्यांचे काय 1800 सैन्य.
त्याचे काय 1100 सैन्य, त्याचे काय 1100 सैन्य.
शिपाई ठेवले पाऱ्यावर, शिपाई ठेवले पाऱ्यावर,
शिपाई ठेवले पायावर, शिपाई ठेवले पायावर,
शिपाई ठेवले पाऱ्यावर, शिपाई ठेवले पाऱ्यावर.
शिपाई ठेवले पायावर, शिपाई ठेवले पायावर.
मथुरा नरेश राजा कोण? माझा पिता उग्रसेन त्याला कैद करून मनगटाच्या जोरावर मथुरेचा राजा झाला. मल्लयुद्धाच्या जोरावर देवाधिकारा दगडापासून कित्येक राज्य धुळीस मिळवले. या मथुरेचा मायावी राजा, मायावी राजा कोण? माझी लाडकी बहीण देवकी उपवर झाली. तिचा विवाह सुरजन नगरीचा राजकुमार वसुदेव याच्या बरोबर मोठ्या थाटामाटात संपन्न केला आणि त्या विवाहाची मिरवणूक रथातून आणि त्या रथाचा सारथी झाला आणि ती मिरवणूक राज्यातून चालली असताना आकाशवाणी झाली. मूर्ख कंसा, मूर्ख कंसा, सावध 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 सावध. देवकीच्या पोटी येणार येणार आठवा आठवा पत्य तुझा नाश कर, नाश कर, तुझा वध करा.
त्या क्षणी वसुदेव देवकीला बंदी केले, त्यांच्या भोवती कडेकोट बंदोबस्त केला. त्यांची होणारे 1, 2, 3 समस्त गोलके गर्दन फिरून ठार केली. आठवा अपत्य, आठवा अपत्य एवढा कडेकोट बंदोबस्त असताना गोकुळात गेला कसा? त्याला मारण्यासाठी कित्येक मायावी राक्षस धाडले, पण यश अजून हाताला लाभलं नाही. आता एकच माझा विश्वासू मायावी राक्षस याला पाचारण करण्यासाठी कोण आहे रे तिकडे?
<laughs> हीच ती मायावी कंसाची शक्ती, मायावी कंसाची शक्ती. <laughs> तुमच्यावर एक कामगिरी आहे. माझा विश्वासू मायावी राक्षस, याला जाऊन सांगायचं की तू वाघाचे रूप घेऊन गोकुळात आक्रमण करायचं आणि त्या कार्ट्या कृष्णाचा वध करायचा. मी विश्रांतीसाठी जात आहे. मी मायावी राक्षस, मी मायावी राक्षस मथुरेचे राजे कंस यांच्या हुकमावरून गोकुळात आक्रमण करून त्या कार्ट्या कृष्णाचा वध करणार आणि हीच आनंदाची बातमी मथुरेचे राजे कंस यांना सादर करणार.
मार मार धर आपण. धर धर धर, आपण आपण. ए धरून आपण. ए धर धर धर.